हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर सकाळची स्वयंपाकाची घाई होती आणि यांना खायचं होतं गाजरचा हलवा. म्हणजे थोडक्यात आता उन्हाळा सुरू होईल, अजून कडक उन्हाळा सुरू झालेला नाही आहे. तर म्हटलं चला पूर्ण म्हणजे स्वयंपाक बनवूया, वरण भात, भाजी पोळी आणि काहीतरी गोडधोड. तर आज गाजरचा हलवा बनवणार आहे आणि असंही आता उन्हाळ्यात गाजर काही मिळणार नाही, त्याच्यासाठी मग म्हटलं चला शेवटचा गाजरचा हलवा बनवून खाऊ. आणि तेही गूळ टाकून बनवलेला होता मी, तर खूप मस्त झालेला होता. दूधसुद्धा घातलेलं होतं तरी फाटलं नव्हतं दूध. आणि खूप मस्त शॉर्टकट मी रेसिपी दाखवलेली आहे गाजरच्या हलव्याची. तर स्वयंपाकाची तयारीही आणि सुट्टीही आणि परत वाळवणातला पहिला पदार्थ मी आज बनवायला घेतलेला होता, तो म्हणजे वडे. आमच्याकडे वडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही. आणि दुसरा शब्द म्हणजे सांडगे. तर असे दोन शब्द मला माहिती आहेत, पण आम्ही तर वडेच म्हणतो. तर डाळीचे वडे, तर तेच मी डाळ भिजवायला घातलेली होती, पहाटे 5 वाजता भिजवली होती आणि त्याच्यानंतर मग सकाळी पूर्ण काढून निथरायला ठेवलेली होती. तर ती डाळसुद्धा दळायला द्यायची आहे गिरणीवर. तर सर्वात आधी सगळा स्वयंपाक करून घेतो आणि जेवण करतो, त्याच्यानंतर मग वड्याची तयारी करणार आहे मी. तर गाजर बघा किसून घेतलेले होते, मधलं जे जाड थर असतो तो काही टाकलेला नव्हता, म्हणजे किसलाच नव्हता, वरचा जो होता नरम भाग तोच किसलेला होता. तर गाजरचा कलर बघा, हलव्याचा कलर किती छान आलेला आहे, एकदम गडद लाल दिसतो. आणि आता मी घातलेलं होतं तूप. सर्वात आधी गूळ घालून शिजू दिलं, त्याच्यानंतर मग दूध घातलं आणि त्याच्यानंतर शेवटी मग तूप घातलेलं होतं. तर खूप मस्त झालेला होता, पहिल्यांदाच मी गूळ घालून बनवलेला होता, तर खूप मस्त टेस्टी झालेला होता. आणि पूर्ण स्वयंपाक तयार करून झाल्यावर जेवायला बसलो. तर जेवणामध्ये होतं मटकीची उसळ, चपाती, वरण भात आणि गाजरचा हलवा असं बनवलेलं होतं. आता उन्हाळा सुरू होईल ना, तर जेवण खूप कमी होतो सगळ्यांचाच. तर एवढं वरण भात भाजी पोळी कोणीच खात नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आज पूर्ण ताट बनवूया. आणि असंही कोणी पाहुणे वगैरे आले तेव्हाच पूर्ण ताट म्हणजे पूर्ण ताटाचं जेवण बनवतो आपण, नाहीतर मग भाजी पोळी असंच असतं हलकं हलकं. तर त्याच्यामुळे मग आज म्हटलं चला बनवूया आणि गाजरचा हलवासुद्धा शेवटचा म्हटलं खाऊया. तर ते झालं. त्याच्यानंतर मग डाळ बांधून ठेवलेली होती, तर तीच आता दळायला द्यायची आहे. तर बघा डब्यामध्ये मुगाची डाळ आहे आणि ही बांधलेली कापडामध्ये ती आहे मठाची डाळ. मी फक्त मठाचे आणि उडदाचेच, सॉरी, मठाच्या डाळीचं आणि मुगाच्या डाळीचेच वडे बनवते. दोन डाळी फक्त मिक्स करते, दुसऱ्या डाळी काही मी घालत नाही. बाकीचे काही बनवतात ते हरभरा डाळ आणि परत चवळीची डाळ, असे 4-5 प्रकारच्या डाळी मिक्स करतात, पण मी दोनच डाळीचे बनवते, कारण त्या दोनच डाळी हलक्या असतात आणि हरभऱ्याची डाळ कसं असं जास्त बेसन पिठासारखं लागतं, त्याच्यामुळे मी हरभऱ्याची डाळ अजिबात टाकत नाही. फक्त मठा मुगाचेच बनवते, काही तर फक्त मठाचेच बनवतात, मठाच्या डाळीचे. तर ह्या डाळी सगळ्या घरच्याच होत्या, मूग पण घरचाच होता. तर याच्यामध्ये घालणार आहे मी ओला लसूण. तर बघा पातसुद्धा घालणार आहे, पातसुद्धा निवडून कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी मठाची डाळ बाकी आहे टाकायची, आधी टाकली आणि नंतर मग लसूण आणि लसूणची पात घातलेली आहे. त्याच्यानंतर अर्धी कोथिंबीर आणि याच्यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. तर खूप मस्त कोथिंबीर होती गावरानी, तर सगळी मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. थोडंसं टाकलं, त्याच्यानंतर मिक्स केलं, परत वरून आता उरलेली जी डाळ होती ती टाकून घेते मी आणि मग तेव्हा दळायला देईल. आणि तिखट मीठ जे आहे ते नंतर टाकायचं, कारण मग पाणी सुटतं मिठामुळे आणि चक्कीलाच मग जास्त पातळ होतं पीठ, त्याच्यामुळे मग नंतर टाकायचं. आणि बराच वेळ डाळी निथळू द्यायच्या, पाणी पूर्ण काढून घ्यायचं त्याचं, म्हणजे निघू द्यायचं, तेव्हाच डाळ दळायला द्यायची. खूप मस्त वडे येतात. तर उरलेलं होतं ते लसूण ते पूर्ण टाकून घेते आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेते. तर माझं चालू होतं वडे बनवायचं आणि पाहुणेसुद्धा आलेले होते. तर हा मुलगा पाहुणाच होता, तर त्यांची पण गडबड होती, ते पण असे पाहुणे येत नाही. त्याच्या मम्मीचा पेपर होता, त्याच्यासाठी ते आलेले होते. असं तर काही निमित्तच होत नाही येणं, पण काही परीक्षा काही काम असलं तरच येतात. तर त्यांना चहा बनवून दिला, त्याच्यानंतर मग दळायला दिली होती डाळ. तर बघा दळून आणलेली आहे आणि पीठ बघा किती मस्त कोथिंबीर टाकलेली होती ना, तर त्याचा मस्त हिरवागार कलर आलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी दुसरं मीठ, तिखट ते सगळं ॲड करणार आहे. तर जिरासुद्धा आधी घालायचा नाही, जिरा खलबत्त्याने वाटून घ्यायचा तेव्हाच घालायचा. तर आता मी सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित, कारण काही ठिकाणी जास्त हिरवं दिसतं, काही ठिकाणी कमी दिसतं, तर त्याच्यामुळे सगळं मिक्स करून घेते. हा जिरा मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे आणि इतका जिरा मी टाकते त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवते मी कसं टाकते किंवा किती प्रमाणात घेतलेले आहेत सगळ्या वस्तू. आणि तिखट जर तुमच्याकडे जास्त म्हणजे मिरची तिखट वापरत असाल तर कमी टाकायची, नाहीतर मग थोडी फिकट असेल तर जास्तसुद्धा टाकू शकता. तर इथे बघा माझ्याप्रमाणे किंवा माझ्या हिशोबाने मी टाकते, कारण जितकी डाळ आहे तितकं तिखटचं प्रमाण. आता मीठ घालते आणि त्याच्यानंतर मग हळद घालेल. तर मीठसुद्धा चवीपुरतं घालायचं. भजीसुद्धा खूप छान येतात या डाळीच्या पिठाची, कारण मुगाची आणि मठाची डाळ आहे ना, तर खूप मस्त भजी येतात. तर आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग वडे पाडायला घेणार आहे. तर तेवढं मिक्स केलं, त्याच्यानंतर हळद घालते. आता हळदसुद्धा घरचीच होती, त्याच्यामुळे थोडी कमी टाकली, कारण घरची असली ना तर तिला कलर डार्क येतो, त्याच्यासाठी मग मी कमी टाकलेली आहे. तर बघा मिक्स करून घेते, तर मस्त कलर दिसतोय आता. तर पूर्ण मिक्स करायचं, कारण मग तिखट एका साईडला तर दिसत असेल तुम्हाला, काही अजून असं फेंट दिसत असेल तर पूर्ण डब्यामध्येच मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मग बाहेर वडे पाडायला जाणार आहे. तर माझी नुसती गडबड सुरू होती, कारण ताईला जायचं होतं पेपर द्यायला, तिला सोडायला जायचं होतं, त्याच्यामुळे मग तिला टायमावर पोचवायचं होतं. तर खूप गडबड. असं काही बनवायचं असेल ना तर रिकामा वेळ हवा असतो, पण योगायोग बघा, तिचा पण पेपर होता आणि माझी गडबड. तर बघा वडे पाडून झालेले आहेत, पत्तरवर पाडले होते, पत्तर गरम होतो, त्याच्यानंतर मग पटकन वडे सुकतात. तर पत्तर स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि त्याला थोडंसं तेल लावलेलं होतं. तर इतके वडे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एका दिवसातच मस्त सुकून जातात. कापडावर टाकले तर सुकत नाही एवढे, कारण खालून पण हवा लागायला पाहिजे त्यांना. तर बघा वडे सुकून झालेले आहेत आपले आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त सुकून गेलेले आहेत. असेच ठेवले मी, काही तुकडे केले नाही, भाजी बनवताना होतातच तुकडे, तर काही दुसऱ्या दिवशी वाळवायची गरज नाही पडत मला तरी वाटतं. तर माझा हा उन्हाळी पहिला पदार्थ बनवून झालेला आहे. तर इतके वडे झालेले आहेत. डब्यामध्ये तुम्ही डाळ बघितलेलीच होती, तर त्याचे इतके वडे झालेले आहेत. तर आता मी ना वडे डब्यामध्ये भरून घेते, त्याच्यानंतर मग मी अजून दुसरे पदार्थ बनवायला घेणार आहे. कारण कसं ह्या वेळेस आहे ना, ह्या महिन्यात बनवून घ्यायचं, उन्हाळ्यात खूप ऊन लागतं आणि मग हवा पण सुटते, धूळ पण असते त्याच्यामुळे, आणि उन्हाळ्यात काही कार्यक्रम असतात, लग्न असतात, त्याच्यामुळे मग शक्यतोवर मार्चच्या आधीच मग आम्ही सगळं बनवून घेत असतो. तर आता डब्यामध्ये सगळे वडे भरून घेते मी. हळूहळू भरायचं, तुकडे करायचे नाही, कारण वर्षभर पुरवायचे असतात आपल्याला. आणि तुकडे तर शिजवताना म्हणजे भाजी बनवतो तेव्हा तुकडे होतातच. तर बघा इतका पूर्ण डबा भरलेला होता वड्यांचा, तर भरपूर होतील एवढे वडे आम्हाला सगळ्यांना. तर जास्त काही कोणी खात नाही, पण कधीतरी ठीक असतात. डाळी पण अशा खाल्ल्या जात नाही जास्त, त्याच्यामुळे मग वडे आवर्जून करत असतो, खूप मस्त. आणि कसं मठामुगाचे वडे तर चविष्टच लागतात. आणि त्याच्यामध्ये ना सगळं नवीन म्हणजे टाकायचं फ्रेश, जसं लसूण आता ओला निघायला लागला ना ह्या महिन्यात, तर लसूण मिळतो ओला, तर ओला घालायचा शक्यतोवर, जुन्या लसणाच्या कापळ्या घालायच्या नाही. मिरचीसुद्धा पावशर किंवा तुम्हाला हवी जितकी तितकी तुम्ही विकत घेऊन मिक्सरला लगेच फिरवून तीसुद्धा मिरची घालू शकता. पण मी काही आणलेली नव्हती, मी माझ्याकडे जुनी होती ना तीच मी तिखट घातलेली होती, तर त्याच्यामुळे तुम्ही असंही करू शकता. तर आता ज्या गृहिणी आहेत माझ्यासारख्याच, त्यांचीही लगबग सुरू झालेली असेल उन्हाळी पदार्थ करण्यातच. आणि परत मुलांची परीक्षा असते, सगळं आवरायचं असतं आणि हे उन्हाळी पदार्थसुद्धा बनवायचे असतात. आता तर सगळं मिळतं बरं का विकत, म्हणजे पापड, कुरडई, वडे, साबुदाणा चकली, वेफर्स सगळं मिळतं. पण सगळं विकत घेऊ तर मग बनवता येईल कधी, मला तरी वाटतं. कारण मी बनवत असते, थोडं थोडं का होईना पण बनवत असते. काही कारण असलं किंवा काही झालेलं असलं तेव्हाच म्हणजे गॅप करते, नाही बनवत तेव्हा. नाहीतर मग दरवर्षी माझे नवीन पदार्थ असतात, म्हणजे हे नवीन करत असते मी. आणि काहींना कसं वेळ नसतो, म्हणजे कोणी जॉब करतं, कोणी काही काम करतं, त्याच्यामुळे मग विकत घेतात त्या. पण आधी पण बायका कसं शेतात काम करायच्या आणि शेतात सगळं काम करूनसुद्धा हे सगळं करून ठेवायच्या, तर त्याही वेळ काढूनच करायच्या ना, खूप थकायच्या तरी करायच्या. तसं मग जर आवड असली तर सवड आपोआप येते आणि आपल्या हाताचं खायचं असलं ना तर मग वेळ तर आपोआपच काढतो आपण. तसं माझं आहे, तर मी तर आवर्जून करत असते. तर बघा तेवढ्या डाळीमध्ये एवढा मोठा डबा पूर्ण भरलेला आहे आणि बाकीचा जो चुरा आहे उरलेला तो काय मी टाकणार नाही. तर माझा उन्हाळी पहिलाच पदार्थ एकदम छान झालेला आहे आणि तोही न चुकता. तर बघा मस्त, म्हणजे मनाला समाधान वाटतं नाही का, आपण एखादी गोष्ट केली आणि ती एकदम परफेक्ट झाली तर असं वाया जातं तेव्हा खूप वाईट वाटतं आणि दुसऱ्या वेळेस कसं हिंमत होत नाही बनवायला. असं विचार येतो की मागच्या वेळेस खराब झालेलं होतं, बिघडलं होतं आणि हे कसं बिघडलं की परत तसं म्हणजे काही चांगलं करता येत नाही. त्याच्यामुळे ना खूप विचार करून खूप काळजीपूर्वक या गोष्टी कराव्या लागतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.